नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भारतीय जनता पार्टीचे दमदार आमदार राहुल भाऊ ढिकले भरघोस मतांनी विजयी. नाशिक पूर्व विभागातील बुलंद तोप, कर्तव्यदक्ष दमदार आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांच्या विजयाने पंचवटी विभागातील पूर्व मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आनंद दिसत होता. या उत्सवातून जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये अनेक कार्यकर्ते यांनी राहुल भाऊ ढिकले यांच्या विजयाचे अनेक कारणे सांगून सर्व समाजातील गोरगरीब जनतेची काळजी घेणारे एकच साहेब ढिकले साहेब असे सांगितलं व आपल्या मनात असलेल्या भावना व्यक्त केल्या व आनंद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या कामाची पावती त्यांना मिळाली.
जय भवानी, जय शिवाजी. येऊन येऊन येणार कोण? राहुल भाऊशिवाय आहेच कोण?
जागतिक न्यूजमध्ये आपलं स्वागत. आता आपले ढिकले साहेब हे पुन्हा निवडून आले तर आपण काय म्हणाल?
खरं तर राहुल भाऊ ढिकले हे असे व्यक्तिमत्व आहे जे कधी जातपात, कधी काय पाहत नाही आणि सर्वांसाठी एकदम तत्पर राहतात. आमचा वाल्मिकी समाजाचं मंदिर, काळाराम मंदिराच्या बाहेर जो पुतळा होता त्याच्याबद्दल कोणीच आजपर्यंत विचार केला नाही आहे. आज राहुल भाऊंनी त्या मंदिराचं काम सुरुवात करून त्या मंदिर आता उभारण्यात थोड्याच दिवसात उद्घाटन होणार आहे. तर यामध्ये म्हणजे सर्व पूर्ण वाल्मिकी समाजाचा पाठिंबा सदैव भाऊसोबत राहणार आहे याच्या पुढेही. आणि भाऊ कधीही निवडणुकीत सामोरे जातील, वाल्मिकी समाजाचा पाठिंबा नेहमी भाऊसोबत खंबीरपणे साथ राहील.
धन्यवाद. जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आता कसं वाटतं, या संदर्भात आपण काय बोलाल?
आता कसं वाटतंय, मला तर वाटतं हा प्रश्न तुम्ही समोरच्याला विचारला पाहिजे, त्याला जास्त गारगार वाटत असेल. खरं तर आपण बघितलं असेल, नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाची निवडणूक संपूर्ण राज्यामध्ये चर्चेची निवडणूक बनली होती आणि त्याच्यामध्ये आमचे पैलवान आदरणीय राहुल भाऊ ढिकले, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची जी लढाई होती ती जनशक्तीने म्हणजे राहुल भाऊंनी जिंकलेली आहे. विकास कामांच्या जोरावर 5 वर्षामध्ये युथ असेल, युवा, ज्येष्ठ नागरिक, महिला मतदारसंघ, लाडकी बहीण योजना सर्वच यांच्या दृष्टीने भाऊंनी ही निवडणूक जिंकलेले. याच्या पुढे सुद्धा भाऊ मतदारसंघासाठी चांगले काम करत राहतील. विरोधकांनी याच्यातून धडा घेतला पाहिजे की आपण कुठेतरी चांगलं पद्धतीने आपण ही निवडणूक लढली पाहिजे आणि मैत्रीपूर्ण लढत लढली पाहिजे. राहुल भाऊंना पुन्हा एकदा दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद म्हणाल
खरं तर आपण बघितलं असेल, गेल्या पंचवार्षिकमध्ये राहुल भाऊंनी आपला परकीय, गरीब, श्रीमंत, विरोधक, आपल्या पक्षाचा असा कुठलाही भेदभाव न करता सर्व जाती धर्मासाठी 12 बलुतेदार, 18 पगड जाती सर्वांसाठी भाऊंनी काम केलेले आहे. आज आपण बघितलं असेल, वाल्मिक समाज असेल, नाभिक समाज असेल, प्रत्येकासाठी आमदार निधीतून त्यांनी भाऊंनी तरतूद केलेली असेल. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांसाठी राहुल भाऊंनी काम केलेलं आहे. त्याचीच परिणिती म्हणून भाऊंना 88,000ची लीड मिळालेली आहे. याच्या पुढे सुद्धा भाऊंनी जे उर्वरित कामं असतील ते करतील. या निमित्ताने मी पूर्व मतदारसंघाच्या वतीने भाऊंना मी पुढील कार्यासाठी आणि वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. जागतिक न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपल्या एवढ्या मताने निवडून आलेले ढिकले साहेब यांच्यावर तुम्ही जे प्रेम करताय, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रेम केलं आणि अगदी भरघोस मतांनी ते निवडून आले, त्याचे नेमकं काय आपण सांगाल?
आमचे मोठे बंधू राहुल भाऊ ढिकले यांच्यासाठी आम्ही थोडंच म्हणून, जास्त नाही. लोक आले आणि फक्त आश्वासन करून गेले आणि त्यांना वाटतं हिंदू झोपलाय. त्यांना आता या निवडणूक करून समजलं, आता हिंदू झोपत नाही, हिंदू उठला तर काही बी करू शकतो. ज्यांना हिंदू कधी संपू द्यायचं नाही, तर फक्त आपला असं आमदार आज जसं आम्ही राहुल भाऊ ढिकले यांना निवडलं, असेच आमचे एकनाथ शिंदे साहेब यांना निवडा, भाऊला निवडा. भाऊसाठी आम्ही सगळे असेच उभे आहे. भाऊनी कधी आम्हाला असा बाहेर भेदभाव कधी कोणाबद्दल केला नाही. छोटा त्यालाही जवळ घेतला. सर्व जेवढे सामान्य माणसं त्यांच्याकडे जाऊन भाऊनी कधी पाहिले, तू मोठा आहे तर तू माझ्याकडे येशील, लहान मोठं सगळा भाऊ आपला समजून चालतो. प्रत्येकाच्या घरी जाऊन, भाऊला नाही जमला तर भाऊ घरी जाऊन सगळं ते करून नीट करतो.
धन्यवाद, धन्यवाद. आपण जागतिक न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपल्या पूर्व विभागातील सर्वांचे दमदार लाडके आमदार राहुलभाऊ ढिकले हे आज भरघोस मतांनी निवडून आलेले, कशामुळे आलेले, त्याचं कामाची पावती काय?
राहुल भाऊंनी मागच्या पंचवार्षिकला निवडून आल्यानंतर विविध ठिकाणी आमदार आपल्या दारी, म्हणजे पूर्ण नाशिक पूर्व विभागामध्ये आमदार आपल्या दारी या एका योजनेची काम चालू केलं. त्या ठिकाणी विविध परिसरामध्ये जाऊन लोकांच्या गरजा विचारल्या, त्या ठिकाणी काम केलं आणि भाऊंनी त्या ठिकाणी कामाची आश्वासन पण दिलं आणि ते काम करून पण दाखवलं. याचीच ही पोच पावती राहुल भाऊंना भेटलेली आहे. आणि राहुल भाऊंनी लाडकी बहीण योजना, म्हणजे राहुल भाऊंचं गेल्या काही वर्षापासून प्रत्येक विभागामध्ये प्रत्येकाला वाढदिवसानिमित्त प्रत्येक महिलेला गिफ्ट जात होतं. ही पण राहुल भाऊंना एक पोच पावतीच म्हणावं लागेल.
धन्यवाद भाऊ. जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आता कसं वाटतं?
गारगार वाटतंय.
आपले राहुल भाऊ हे 88,124 मतांनी विजयी झालेले आहे. आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाचा बी अध्यक्ष आहे. आमच्याकडे 500 सभासद आहे. आम्ही सर्वांनी मिळून त्यांच्यासाठी प्रयत्न केले, काम केलं आणि त्यांचा हा विजय धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा झालेला आहे.
राहुल भाऊ ढिकले आगे बढ़ो, राहुल भाऊ ढिकले आगे बढ़ो.
आता कसं वाटतं तुम्हाला सांगा.
अरे बघतोस काय रागाने बाजी मारली वाघाने.
साहेब, आपण नगरसेवक होतात आणि आपल्या याच्यामध्ये आपलं नगरसेवकाचं पद थांबलं सुद्धा, तर राहुल भाऊंनी कामं कसे केलेले आहेत आपल्या पूर्व विभागात?
राहुल भाऊनं एवढ्यात मोठं काम जे महाराष्ट्रातली 71 कोटी श्रीरामाची मूर्ती तपोवनात बसवली आणि पुढं रामसृष्टी पण करणार आहे. दुसरं महत्त्वाचं, मिरची हॉटेल याचा जो मोठा अपघात झाला होता, 10 ते 15 जण त्यात दगावले होते. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा आले. मिरची हॉटेल आणि नांदूर नाका येथे 50-50 कोटीचे दोन पूल मंजूर केले आणि म्हणजे रस्ता मोकळा होऊन गेला. आणि आमचा प्रभाग क्रमांक 2 मध्ये 36 महादेवाचे मंदिर राहुल भाऊनी बांधले आणि 5-6 मंदिरं गणपती असं तुळजाभवानी असं मंदिर बांधले, असे 42 मंदिरं प्रभाग क्रमांक 2 मध्ये बांधले. आणि आमचा आडगाव नांदूर माणूस जे ग्रामीण भाग आहे, आम्ही तीनदा नगर चालू महापालिका झाली, त्याच्यानंतर ते स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा मळे परिसरातले आडगावचे रस्ते झाले. शेतकरी खुश आहे, कॉलनी परिसरातली लोक खुश आहे. राहुल भाऊ भरघोस मतांनी निवडून आले. आम्ही मेहनत घेतली, कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. राहुल भाऊ निवडून आल्याबद्दल भरघोस मतांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन सर्व जनतेच्या वतीने.
धन्यवाद, धन्यवाद.
कार्यकारी संपादक RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.